न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा दिल्लीत केंद्रीय अधिवेशन सुरू असून या अधिवेशनाच्या शून्य प्रहर चर्चेत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉ शोभा बच्छाव यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेतलंय शेतकऱ्यांची सध्याची स्थिती त्यांनी या चर्चेदरम्यान उपस्थित सभागृहासमोर मांडली आहे भारत कृषीप्रधान देश असला तरी शेतकरी मात्र सातत्यानं अस्मानी सुलतानी आणि संकटांमुळं वारंवार अडचणीत सापडतोय आणि त्यातच उत्पादित शेतमालाला योग्य हमी भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाला असून शेतकरी जगविण्यासाठी केंद्र शासनानं शेतकरी हिताचा निर्णय घेणे आवश्यक आहे कसमादे खानदेशसह इतर पट्ट्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा व कपाशीचं पीक उत्पादन करत असतात कांदा पिकास साधारणपणे अंदाजे पंधराशे रुपये पर्यंत खर्च येत असताना अवघा सातशे ते आठशे रुपये भाव मिळत असतो परिणामी शेतकऱ्याच्या आर्थिक प्रगती होण्याऐवजी शेतकरी अधिकच कर्जाच्या खाईत लोटला जातोय शेतकरी हिताच्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी करावी कांदा पिकास हजार हमी द्यावा शेतकऱ्यांची कर्जमाफी अशी आग्रही मागणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी अधिवेशनात केली आहे कांदा पिकास तीन हजार रुपये हमी बाव द्यावा शेतकरी कर्जमाफी करावी शेतकरी हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी व्हायला हवी कांद्याला तीन हजार रुपये हमी भाव द्या अशी आग्रही मागणी धुळे लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केली आहे अधिवेशनात शून्य प्रहर चर्चा दरम्यान ही मागणी त्यांनी केली आहे धन्यवाद अध्यक्ष महोदय आपण मला झिरो आवरमध्ये बोलण्याची संधी प्राप्त करून दिली अध्यक्ष महोदय माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कसमाद्या आणि खानदेश भागामध्ये कांदा उत्पादक आणि कपाशी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे अतिशय हवालदिल झालेला आहे याचं कारण मध्ये म्हणजे कांद्याला भाव नाही आहे कांद्याचा उत्पादन खर्च जो आहे तो पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत होतो परंतु तेवढे देखील त्याला सातशे आठशे रुपये भाव सध्या चालू आहे माझ्या आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की स्वामीनाथन समितीच्या शिफारशीनुसार शे एम एस पीप्रमाणे कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये हमीभाव हा उपलब्ध करून द्या द्यावा त्याचप्रमाणे शेतकऱ्याला शेती करण्यासाठी बी बियाणं खतं पेस्टिसाईड शेतीचे अवजारं लागतात त्याला अठरा ते पंचवीस टक्के जी एस टी भरावा लागतो तो शासनाने या ठिकाणी रद्द करावा वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी अध्यक्ष महोदय संपूर्ण कर्जमाफी ही शासनाने द्यावी कारण शेतकरी हा खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे पण त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने प्रदान करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हा शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला पाहिजे अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे आयात निर्यात धोरण जे आहे ते देखील अस्थिर झालेलं आहे माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करते की एक कमिटी स्थापन करून आयात निर निर्यात धोरण जे आहे ते स्थिर करावं धन्यवाद अध्यक्ष माननीय सदस्य श्रीमती सु महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा